तर आज सुरुवात झाली आहे दिवाळीच्या साफसफाईची आणि पहिली सुरुवात केली आहे मी स्टोर रूमपासून. तर हा आहे माझा स्टोर रूम, जो आता बघितलं तर काही महिन्यांमध्ये खूपच खराब झालेला होता. म्हटलं दिवाळी आली आहे तर एकदाच करू, म्हणून आज करायला त्याला काही मुहूर्त लागला आणि हे दिवाळीमध्ये सगळेच व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत उशिरा पोचत आहेत. तर सगळ्यात आधी सगळं बघितलं तर स्टोर रूम खाली करून घेतलं, स्टोर रूमची क्लिनिंग करून घेतली आणि त्यानंतर बघितलं तर किचनमध्ये जे वरती जे हे आहे म्हणजे ड्रॉवर्स आहेत त्यामध्ये जे डबे होते ते क्लीन करून घेतले आणि लगेच सुकून वगैरे व्यवस्थित पॅक करूनही घेतले आणि किचनची क्लिनिंग झाली. संध्याकाळी वेळ होता, म्हटलं काय करावं, तर म्हटलं कपाट आवरून घ्यावं. तर इथे मी कपाट आवरायला घेतले, सगळ्या साड्या काढल्या, थोडंसं बघितलं तर त्याच्यामध्ये डांबर गोळी वगैरे टाकून अशा प्रकारे साडी पॅकर्समध्ये पॅक करून ठेवल्या आणि आजचा दिवस हा सगळा क्लिनिंगमध्ये गेलेला आहे. किचनची क्लिनिंग झालेली आहे, कपाटही आवरून झालेले आहेत आणि असा होता हा दिवाळीच्या साफसफाईचा आजचा दिवस.